हाय नमस्कार आपल्या भावांना आणि बहिणींना. काय चाललंय भावा बहिणींचं? झालं का चहा पाणी? तर भावा बहिणीनं आपण काय चार वाजता चहा पित नाही. चार वाजता नव चहाच बंद करून टाकला. लय त्रास व्हायला लागलाय मला. ती पित होती चहा आपली, ती तो पण बंद करून टाकला. नको म्हटलं चहा प्यायला, त्रास लय व्हायला लागलाय भावा बहिणीनं, काय सांगायचंय. आणि ह्या पोराला म्हणलं होतं काल, जाऊ नको कामाला, जाऊ नको कामाला, अनेक दुखणं वाढल. तर गेलं बरं का कामाला भावा बहिणींनो. त्या मिस्त्रीला पण मी सांगितलं की नका नेऊ त्याला कामाला, त्याला बरं वाटा नाही. नेलं कामाला आणि हा का सकाळपासनं रातच्यापासनं जाम आहे. तर आता दवाखान्यात घेऊन जायचंय त्याला. दवाखान्यात चल चल म्हणते, तर तो काय म्हणतोय की मला भीती वाटते दवाखान्याची. आता भीती वाटते दवाखान्याची, काय भावा बहिणींनो काय कापत्यात होय दवाखान्यात एवढी. एक इंजेक्शन घ्यायचं काय होतंय, खोकला येतोय मरणाचा. आणि त्याच्यानं का मला पण भावा बहिणीनं दुखणं आलं मरणाचं. दोघं बी झोपलोय सकाळपासनं. आणि तो गेलता आता <coughs> कुठं इकडं फिरायला गेलता काय माहिती, <coughs> येतो म्हणला पाय मोकळा करून. मग आला आला ना का आता झोपलाय तर मरणाचा तापन हे आलाय भावा बहिणीनं. <coughs> आणि खोकला मरणाचा येतो यात, मला पण यायला लागलाय खोकला आणि हे मग काय सुसा नाही. तर मला म्हणला चल माझ्याबरोबर सोबत मला दवाखान्यात. तर म्या म्हणलं जा की अरे याचा इंजेक्शन करून, मला तर मला पण कशाला नेतोय म्हणलं, माझी तर काय चक्कर थांबा ना, मला तर आता चक्कर घेऊनच जाणार आहे भावा बहिणीनं. काय आपण किती बी उपाय केलं आणि किती काय केलं तरी आपली काय चक्कर थांबानाच, कसलीच थांबा नाही. आता गोळ्या संपल्या होत्या माझ्या, म्हणून गोळ्या पण काल घेऊन आले बरं का भावा बहिणींनो. घेतलं लोकाकडून उसणं पासणं आणि गोळ्या पुरतं आणि आले गोळ्या घेऊन. तरी बी गोळ्या खाते ही करते, आपल्याला कसला फरक पडाना. आता नक्की कुठं जाऊ भावा बहिणींनो, कुठं काय करावं. आता आपलं तर काय सारखं दुखणं आहे, आपल्या मागं लागल्यालं दुखणं, आपलं तर दुखतं खुपतंय सारखंच. पण आता जो कामधंदा करत होता <coughs> ही करत होता तो पण माणूस जाम झालाय बघा आता. आता सांगा काय करायचं आणि कसं करायचं. आता सणसुद आलाय, परत जत्रा आली, हे आले, जत्राच्या तोंडावर तो पण आजारी पडला. नुसता मरणाचा ताप आलाय आणि त्याला हे हे झालंय. पण म्हणलं आता कसं जायचं दवाखान्यात, तो तर जाम झालाय आणि गाडी कोण चालवायचं. तर म्हणलं कुणाला तरी बोलव आणि जागी म्हणलं त्याच्याबरोबर दवाखान्यात. तर ते म्हणतो नाही नाही तूच पाहिजे. आता भावा बहिणीनं मी काय करायचे या, ह्याला इंजेक्शन करायला लागलेलं आहे, काय मी गेल्यावर दुखायचं राहील का ह्याचं. तर ह्या का असा करतोय पोरगा. जा म्हणते आपले पटक्यानं याचा इंजेक्शन करून यारवाळे ही कर. तर मला म्हणतो तूच चल.
तर म्हणलं माझी काय कपॅसिटी नाही बाबा यायची, मी काय येत नाही. तर ते मला म्हणतो तुला बी बघू. तर म्हणलं मी तर सारखीच बघते या, मला माझ्यासारख्या तपासण्या चालू आहेत आणि हे आहे, मला नको तपासाय बी नको आणि मला इंजेक्शन बी नको आणि काहीच नको. दमला माझा जीव म्हणलं इंजेक्शन गोळ्या हे घेऊन आपल्याला काय नकोच म्हटलं. तर भावा बहिणीनं नको म्हणून तरी कसं जमल? असं माणसाला वाटतंय की आता बरं वाटल मग बरं वाटल, पण कशाचंच बरं वाटाना. गोळ्या ही खाल्ल्या की तेवढ्यापुरतं हे होतंय की परत हाय तसंच हाय. मग मी काय म्हणते भावा बहिणीनं, गोळ्या हे आपण सारखं खातोय हे करतोय तर कायमचं दुखणं राहाय पाहिजे व. लय जीव वैतागला माझा ह्या दुखण्याला, नको वाटायला लागलंय. काय करून काय नाही होतंय बघा, का कुठं जावं कुठं नाही होतंय. इतकी जी माझ्या तळव्यात आग होती ना तर ती आगच कसलीच राहीना भावा बहिणीनं. तेव्हा का एक खोबऱ्याला तेलाची बाटली ओतली अर्धी म्या पायांवर आणि चोळत बसली होती पाय. सांगा काय करायचं? कोणतरी आहे का सुखी? कोणच सुखी नाही. कोणाला सांगावं आणि कोणाला बोलावं? जी ते आजारीच आहे मग आपलं दुःख सुख कोणाला सांगावं? आता हे तर पोरगा जाम झाला आहे बघा. आता त्याला कसा तरी दवाखान्यात न्यावा लागल गोड बोलून. आता काय बारका बिरका आहे का म्हणा गोड बोलायला ही, पण त्याच्या जीवनाचं सुद्धा तो बघा ना, त्याला मीच पाहिजे सारखी. दवाखान्यात जायला मीच पाहिजे, कुठं काय काम करायचं त्याचं म्हणलं मीच पाहिजे. तर म्हणलं बाबा सारखी मी मलाच पुढं घालून नेतो कुठल्या बी कामाला कुठल्या बी ह्याला, सारखा मला तुला मध्यस्थी पाहिजे मी. आणि म्हणलं मी मेली गेली म्हणजे मग कशी कामं करणार, कसं काय करणार, मग कसं तुझ्या जीवनाचं होणार? आ तर मग मला काय म्हणतो बघीन माझं मी. मग आताच बघ की म्हणलं तुझं तू, म्हणजे पुढं सुधारशील, माझ्या माघारी तुला कळल ही होईल. पण काय तसलं नाही बघा भावा बहिणींनो. तर काय सांगायचंय भावा बहिणींनो, प्रत्येक ठिकाणी गेली मी, जिकडं जावं तिकडं गेली, जिकडं सांगत्यात तिकडं गेली. सोलापूरला गेली, कोल्हापूरला गेली, गोंदावल्याला गेली. जिकडं जिकडं असं माणसं सांगायचे मोठे मोठे दवाखाना आहेत, मोठं मोठं हे आहे, तिथं उपचार होतोय, तिथं इलाज होतोय. तर भावा बहिणीनं माझं मेंदूचं शिट्टीकॅन केलंय, सगळं केलंय. जे दुखत होतं जे दुखतंय ते तसंच राहिलं दुखणं, आणि दुसऱ्याचेच शिट्टीकॅन केलं, मेंदूचं शिट्टीकॅन केलं हे तर मेंदूला काहीच नाही म्हणतात, कुठलंच काय नाही. आणि माझं मानत दुखणं आहे ते मानातलं दुखणं तसंच राहिलं. तर भावा बहिणीनं कसं मला वाटायचं की माझं डोकं लय दुखतंय, माझं सारखं डोकं दुखायचं, मांदाळं डोकं दुखायचं, की मला वाटायचं की आपल्या डोक्यातच काहीतरी झालंय ही. आणि हे जाणवलं नाही हो भावा बहिणीनं मला, अजिबातच जाणवलं नाही, कसलंच जाणवलं नाही की आपलं कुठं दुखतंय, आपलं कुठं काय होतंय.
की आपलं कशामुळं आपल्याला त्रास होतोय. तर भावा बहिणीनं, ही मला मानातलं काहीच समज आला नाही पहिल्यापासनं. आणि मग मी म्हणायचे माझं डोकं दुखतंय, डोकं दुखतंय. मग आपल्याला उपचार डोक्याचाच केला. ते मानातलं दुखणं ते आहे ते तसंच हाया. आणि कशाचं काय भावा बहिणीनं काय करावं आणि काय नाही सुसाना आपल्याला. लय कामाचा ज जीव तुटतोय माझा. अशा बाया हे कामाला चालल्या की असं वाटतंय आपण पळो पळो त्यांच्या मागं जावावं धाडा धाडा, की अंग मोकळं होईल आपलं काम धंदा करून. भावा बहिणीनं, इतक्या लवकर जर मी बसून राहायची म्हणलं किंवा नाही आपल्याला काम होत म्हणलं तर भावा बहिणीनं माझ्या जीवनाचं कसं व्हायचं असं मला काळजी पडती की आपण जर इतकं अजून इतकं काय आपण म्हातारं झालोय का, अजून आपण इतक्या वयात आपल्याला असलं दुखणं लागलं, इतक्या वयात आपल्याला असा त्रास व्हायला लागल्या, अजून आपल्याला किती दिवस वाढायच्यात, किती दिवस आपलं जायच्यात आणि आपल्या जीवनाचं कसं व्हायचं. असं एक जागा जर धरून बसलं ही तर आपल्याला कोण बघायचं, आपण कोणाला खायचं, असं सारखा भावा बहिणीनं माझ्या डोक्यात विचार असतो. आणि ही ही पोरगं कामधंदा करतंय आता दोन चार महिन्यात पोर ही काम करतंय की जसं मला दुखणं लागलंय तसं मला कुठंच कामाला हे मी गेले नाही. तेव्हापासून ह्याचं तर लय बोलणं खायला लागतंय मला भावा बहिणीनं. इतकं बोलणं खायला लागतंय की मापाच्या बाहेर. असंच झालं, तसंच झालं, फलानच झालं, बिस्तानच झालं, त्याचंच ऐकून घ्यायचं. आपल्याला तर बोल बोलू देत नाही, आपण बी ज्यादा बोलत नाही भावा बहिणींनो, की जाऊ द्या मरू द्या, काय ह्यांच्या नादाला लागायचंय. आपल्याला जास्त नसतं देवाने केलं की आपण जास्त नसतो झालं तर कशाला ह्यांचं बोलणं घेतलं असतं, कशाला ह्यांचं ऐकून घेतलं असतं, असं वाटतं भावा बहिणींनो. पण मला कसं वाटतं की जी दुखणं मला आहे, जी देवाने मला दुखणं लावलंय, हे केलंय, असल्या कुठल्या वय स्त्रीला नसून आहे दुखणं. लय अवघड असतं बाया माणसाला दुखणं म्हणलं का नाही म्हणजे सगळी कामं पडून राहत्यात, सगळं म्हणजे सगळं खेळच होतो हो. कुठलं सगळं बाया माणसावर असतं घरातली कामं ही, की बायनं सगळं केलं काम धंदा घरातलं ही तर गड्याला काय जमायचंय व, गडी नुसतं खायाच्या कामाचा. खाया आलं दिलं आहे तर खाया तर खाणार नाही तर काय. बायांसारखं गड्यांना येतं का सगळं घरातलं करायला हे भावा बहिणीनं. तर घरातलं काम करायला सुद्धा आम्हाला मुश्किल होतं यावं, नको वाटतंय, कटाळा येतो. असे भांडे घासाय गेलं ना तरी असं हात ही अवसान गेल्यावाने होतं, ही होतं. भावा बहिणीनं दोन भाकरी टाकायच्या म्हणलं तर माझ्या पायाला दरा दरा मुंग्या येते त्या ही होत्यात.
ह्या ह्या पायावले ह्या पायाव ह्या पायावले ह्या पायाव सारखं चाळचूळ चाळचूळ करू वाटतं की असं पाय नुसतं बधीर होत्यात. दोन भाकरीचं पीठ मळायचं म्हणलं आणि ते तेवढ्या वेळ जर तिथं बसायचं म्हणलं तर आपलं पाय सगळं बधीर होत्यात. मला उठूसुद्धा वाटत नाही की उठायसुद्धा येत नाही भावा बहिणींनो, असं होतंय बघा. तर भावा बहिणीनं कोणाला काही आग थांबायचा उपचार हे असला तर मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला विचारते की मला सांगा ती कसं करायचं, काय करायचं, कशामुळं आग थांबल ही. मला दुसरं काय नाही भावा बहिणीनं, मला चक्कर किती बी येऊ द्या किंवा मला दुसरं काय बी व्हावू द्या, फक्त हे रातून द्या माझ्या आग जी होती आग तळव्यात ती मला झोपसुद्धा यायना किंवा काय व्हायना, सारखा पायाला पाय घासत मी बसते या, हिरबळ बी सारखं पाय चोळत बसते या, सारखं तळव्यात असं चोळू वाटतंय, खोबरेल तेल लावून असं चोळते मी खसा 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 खसा, आणि का ती नुसतं गुदगुद गुदगुद होतंय. आणि इतकी आग होती ना तर मिरची चोळल्यावर तळव्यात आग होती. मग कशामुळं होती ही कोणीसुद्धा सांगा नाही, डॉक्टरसुद्धा सांगा ना ती की कशामुळं आग होते काय होते. आता आपल्याला त्या आग थांबायच्या पण गोळ्या दिलत्या ही केलत्या, पण त्या पण गोळ्या खाल्ल्या तरी पण आग थांबा नाही माझ्या पायातली. सारखं चालूच आहे, रातून द्या रातून द्या, सारखं चालूच आहे ती. मग त्याच्यावरच माझं लक्ष सारखं लागतंय, त्याच्यावर सारखं चिंता लागते, त्याची चिंता सारखी की आपलं व्हायचं कसं, की आपलं जायचं कसं, हीच चाललंय माझ्या डोक्यात सारखं. दुसरं तर असं दुसरं तर विचारच येणार भावा बहिणीनं. असलं बसलं ना तरी सारखं ह्या पायावले ह्या पायाव ह्या पायावले ह्या पायाव अशी ती म्हणजे चैनच लागाना, सारखं चोळू वाटतं असं खसा खसा. तर भावा बहिणीनं चोळून कांगव्याने ह्याने उकारते मी, कांगव्याने ह्यानं चोळून चोळून व तळव्याचं काताड काढलंय काताड म्या, आणि ते काताड परत बिलेटने छेडून काढते. इतका त्रास होतोय भावा बहिणीनं मला की मापाच्याच बाहेर, काय करून काय नाहीच कळा नाही मला. असला जीवन नसू नाही व लय जीवन बेकार.